राज्य मंत्रिमंडळामध्ये अहमदनगर जिल्ह्याचे नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर करण्यात आल्याने सांगलीत समस्त धनगर समाज, ओबीसी समाज तसेच भाजपा महिला मोर्चाकडून या निर्णयाचे जल्लोषी स्वागत करण्यात आले. अहमदनगर जिल्ह्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचे नाव दिल्याने आनंदित झालेल्या महिलांनी सांगलीच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकात साखरपेढे वाटत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व सर्वच मंत्रिमंडळाचे महिलांनी अभिनंदन केले. यावेळी महिला मोर्चा जिल्हा सरचिटणीस अश्विनी तारळेकर, मंडल अध्यक्ष रुपाली अडसुळे, महिला पदाधिकारी गंगा तिडके, प्रियंका बंडगर, मनीषा माने, शीतल पाटील, सुरेखा कोळेकर, लक्ष्मी मासाळ यासह भाजपा युवा नेते अतुल माने, दीपक माने, दरिबा बंडगर, श्रीकांत वाघमोडे यांच्यासह महिला उपस्थित होत्या. यावेळी सर्व नागरिक, महिला, व्यावसायिक यांना पेढे आणि साखर वाटप करीत सरकारने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव अहमदनगर जिल्ह्याला देऊन अहिल्यादेवींच्या कार्याचा सन्मान केल्याची प्रतिक्रिया महिलांनी व्यक्त केली.
आज महायुती सरकारनं खूप चांगला निर्णय घेतलेला आहे. अ, अहमदनगर ह्या शहराचे नाव बदलून अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असे नामकरण करण्यात आले आहे. त्याबद्दल मी अ, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व यासाठी यांची सातत्याने अ, अ, पाठपुरावा करणारे आपले आम लाडके आमदार गोपीचंदजी पडळकर यांचे आभार मानते. यासाठी आमच्या सर्व महिला भगिनी येथे अ, अहिल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या अ, अहमदनगरचे नामकरण झाल्याबद्दल स- सर्व महिला एकत्र येऊन जल्लोष साजरा करत आहेत. अ, आणि यासाठी अ, यासाठी आम्ही सर्व महिला भगिनी पेढे अ, सर्व अ, लोकांना पेढे वाटप करत आहोत. जय हिंद, जय भारत.
नुकतंच महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अहमदनगरचे नाव जे बऱ्याच वर्षापासून महाराष्ट्रातील तमाम जनतेची, तमाम ओबीसी समाजाची आणि धनगर समाजाची मागणी होती की अहमदनगरचे नाव बदलून त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असं या नगर असे याचं नामकरण व्हावं असे बऱ्याच वर्षापासून मागणी होती. त्या संदर्भात आमचे नेते माननीय गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा वेळोवेळी त्याचा मागणी व पाठपुरावा केला होता. त्या संदर्भात नुकतंच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अहमदनगरचे नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर असं करण्याचा त्यांनी ठराव केला. हा ठराव केल्याबद्दल सांगलीमधील संजय नगरमधील प्रभाग क्रमांक नऊ आणि अकरामधील भारतीय जनता पार्टीच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच तमाम मंत्रिमंडळ व तमाम महाराष्ट्रातील या महायुतीच्या सरकारचं आम्ही हार्दिक आभार व्यक्त करतो आणि या अतिशय चांगला आणि हा निर्णय घेतला आहे, त्याबद्दल तमाम भारतीय जनता पार्टी व धनगर समाज, ओबीसी समाजामध्ये आनंदाची भावना आज या ठिकाणी आहे.